यवतमाळच्या घाटंजीमध्ये सुरू असलेल्या आमदार चषक घाटंजी प्रीमियर लीगमध्ये आज अंतिम सामना खेळला गेला. घाटंजी येथील गिलानी कॉलेजच्या मैदानात घाटंजी प्रीमियर लीगचे सामने खेळविले गेले. आज खेळला गेलेल्या अंतिम सामन्यामध्ये मातोश्री 11 विरुद्ध ॲग्री 11 असा सामना खेळला गेला. अटीतटीच्या लढतीत मातोश्री 11 संघाने ॲग्री 11 संघावर 2 धावाने विजय मिळविला. अंतिम सामन्यामध्ये मातोश्री 11 संघाने सर्वबाद 66 धावा केल्या, तर ॲग्री 11 संघाने 7 गडी गमावत 64 धावा केल्या. मातोश्री 11 या विजेत्या संघाचे ओनर संदीप विवेकार, कर्णधार श्रेयस संगीतराव आणि चमूने आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते आमदार चषक स्वीकारला. तर ॲग्री 11 या उपविजेत्या संघाचे ओनर निलावार व गुल्हाने, कर्णधार प्रीतम हिवाळे व चमूने आमदारांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारली. बेस्ट प्लेयरचा मानकरी रितेश धवस हा ठरला. रितेशला LED TV व चषक आमदाराच्या हस्ते प्रदान करण्यात आला. घाटंजी प्रीमियर लीगमध्ये एकूण 8 संघ सहभागी झाले होते. छत्रपती महोत्सव समिती प्रेरित शिवराय क्रिकेट क्लबकडून प्रीमियर लीगचे आयोजन करण्यात आले. संजय ढवळेसह विलास महल्ले, Gtv news marathi.
Obviously कष्ट तर खूप झाले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व फॅन्स लोकांचा आशीर्वाद, सर्वांची एकता, सर्व टीमचं युनिटी आणि समजा जे टुर्नामेंट ज्यांनी कुणी भरवलं आहे त्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं आज आम्ही विजयी झालो आहे, त्याबद्दल सगळ्यांचं खूप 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 धन्यवाद.
आम्ही प्रत्येक सामन्यात आम्ही टॉस विन झाल्यावर किंवा समोरच्या संघाने विन झाल्यावर आम्ही सतत फिल्डिंग घेत राहिलो. पण विरोधी संघाने जे काय म्हणते त्याला नियोजित प्लॅनिंगनुसार त्यांनी खेळले आणि उत्कृष्ट खेळ खेळले, त्यामुळे त्यांचा हा विजय झाला. आणि मी माझ्या संघाला एवढंच सांगू इच्छेल, पराजय सुद्धा एक विजयाचा पाया आहे. या हरण्यातून आपल्याला काहीतरी शिकण्यासाठी मिळालेलं आहे. ज्या चुका झालेल्या आहे त्या पुढच्या वेळेस आपण करणार नाही आणि म्हणून हा संघ हे पराभवाची जबाबदारी मी स्वीकारतो.
आर्णी विधानसभा क्षेत्रामधलं घाटंजी हे शहर आणि घाटंजी हा तालुका माझ्यासाठी आणि भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी जुळलेले हा तालुका आहे. आणि खास करून मागच्या वर्षी आमचे आदरणीय सतीशभाऊ मलकापुरे आणि त्यांची संपूर्ण टीम आयोजनामध्ये असलेले या सर्वांच्या संगनमताने मागच्या वर्षापासून आमदार चषक हा सुनियोजित कार्यक्रम किंवा सुनियोजित GPL म्हणजे घाटंजी प्रीमियर लीग म्हणून आयोजन करण्यात आलं. त्या युवकांनी अतिशय चुरस करून, अतिशय मेहनत घेऊन या घाटंजीकरांचं मन जिंकलं आणि अशाच प्रकारचा खेळ माझ्या विधानसभा क्षेत्रात व्हावा अशी माझी मनोमन इच्छा आहे.
जिंकणाऱ्या खेळाडूंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. ज्यांनी त्यांनी पार्टिसिपेट केलं त्या सर्वच्या सर्व खेळाडूंना, त्यांच्या पार्टिसिपेट करणाऱ्या ऑनरला आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमामध्ये, ज्यांनी ज्यांनी या प्रीमियर लीगसाठी आयोजन केलं, खास करून आमचे सतीश भाऊ असेल, भाऊ असेल, आमचे आकाश भाऊ असेल, अनेक लोक आहेत. या प्रीमियर लीगमध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, ज्यांनी ज्यांनी या घाटंजीकरांना आणि घाटंजी परिसरातल्या लोकांना या घाटंजी प्रीमियर लीगच्या माध्यमातून क्रिकेट कसा असतो, क्रिकेटचा आस्वाद कसा घ्यायचा असतो आणि खास करून आपल्या तालुक्यातल्या लोकांना कसा सहभाग द्यायचा, याचं सुंदर उदाहरण आदरणीय सतीशभाऊ मलकापूर या ठिकाणी निर्माण करून दिलं. मी या भागाचा आमदार म्हणून आणि खास करून मलाही क्रीडा क्षेत्रात अतिशय आवड असल्यामुळे, इंटरेस्ट असल्यामुळे मी प्रत्येक वर्षी घाटंजी असो, पांढरकवडा असो, आर्णी असो, या तिन्ही ठिकाणी वेगवेगळ्या खेळ खेळल्या जावं अशी मानसिकता माझी आहे आणि त्याचं आयोजन सुद्धा मोठ्या प्रमाणात व्हावं त्यासाठी माझं टोटल सहकार्य राहील एवढं या ठिकाणी सांगतो. सर्व खेळाडूंना मी खूप खूप शुभेच्छा देतो.